तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट. Rahata तालुक्यातील तिसगाव येथे उपसरपंचाच्या घरात चोरी झाली आहे. यामध्ये तीस ते पस्तीस हजार रुपयांची रोकड आणि सोन्याची अंगठी लंपास केली गेली आहे. यामुळे या परिसरात खळबळ उडाली आहे. मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी बंद घराचं कुलूप तोडून घरफोडी केल्याची घटना घडली. भाऊसाहेब तुकाराम रांधवणे हे शनिवारी सकाळी पंढरपूरला गेले होते, तर त्यांच्या पत्नी उपसरपंच उर्मिला भाऊसाहेब रांधवणे आपल्या मुलांसह माहेरी गेल्या होत्या. तर घर बंद असल्याचा फायदा घेत चोरट्यांनी मुख्य सेफ्टी दरवाजाची कडी तोडून घरात प्रवेश केला. सोन्याची अंगठी तसेच तीस ते पस्तीस हजार रुपयांची रोकड चोरून ते पसार झालेत. रविवारी दुपारी रांधवणे घरी परतल्यानंतर ही घटना त्यांच्या लक्षात आली. त्यांनी तातडीनं लोणी पोलिसांना कळवलं. कॉन्स्टेबल वाल्मिक पारधी यांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली, तर श्वान पथकालाही पाचारण केलं गेलं. या श्वानानं कडसकर वस्तीच्या दिशेनं माग काढला, तर ठसेतज्ञ पथकानं देखील या ठिकाणी येऊन पाहणी केली आहे आणि काही नमुने ताब्यात घेतलेत. या प्रकरणी लोणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास हेड कॉन्स्टेबल वाल्मिक पारधी हे करतायत. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Loni. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.